तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
रोज असा कॅमेरा चालू केला की दिवस उगवलेला असतो, पण आज आपण 3-4 दिवसानंतर कॅमेरा चालू केला आहे आणि दिवस आहे असा मावळतीला गेलेला आहे, कारण सगळीच आजारी होती, घरात कुणीच नीट नव्हतं, त्याच्यामुळं व्हिडिओ कुणी चालूच केला नाही. मला आज बरं वाटतंय, पोरं पण बरी आहे ती. ती थोडं आजारीच आहेत अजूनसुद्धा. आणि आपल्या गाई इकडे वाट बघते त्या, तर गाईसनी आपल्याला टाकायचे वैरण टाकायची. स्वाम्या स्वाम्या कसा फुगलाय बघितला का? कान बिन हे करून त्याची केस अंगावरची कशी सरळ झाले ती नुसती. काय म्हणतोय तू? मला कॅरेट न्यायचं इथलं. दुसरी 2 कॅरेट तिकडंच आहे ते. गट्टू तू काय म्हणतोय? काय म्हणतो तू? कॅरेट घेऊन आपण ह्यांना आता तुरीचं हे आणू. सकाळी ना गंजीवरची कडवा टाकला होता. आता थांब थांब, आणायला लागली, आणायला लागली, तुलाच खायला आणायला लागली. आता तुरीचं बुसकाट आणू आपण. इकडं दोघींना कॅरेट भरून ठेवलं. आणि पाणी नाही प्यायचं तुला का? तुला दुसरी पाटी आणू? ह्याला पाटी आणती एक भरून, तिकडून अजून एक आणावं लागेल. एकदा सगळं येत नाही, 2 फेऱ्या केल्या मी. दिवस मावळतीला गेलाय, भाजीपाला बी काढायचा आहे लवकर, सकाळी डब्याला बी लागतंय. लय घाई होती सकाळ सकाळ आणि दिवस मावळायच्या आधीच तोडावा लागतो. तर एवढी पाटी भरून मी त्याला खायला आणून ठेवते आधी वासराला, सोम्याला आपल्या. इकडे टमाटे पिकले ती. 2-3 दिवसाला बघितलंच नाही, त्यांना पुढं गेले ती काय काय टमाटे पाखरांनी पण खाल्ले ती. तर मी तोडून घेते आधी. टमाटे तोडून झाले आता. वांगी बघते मी झाडाला. वांगी इथं भरपूर आहे ती.
अशी वांगी येते मस्तपैकी. मी तोडून झाल्यावरच दाखवते, कारण वांग्याच्या झाडाला भरपूर काटा येतं आणि एका हाताने काही तोडता येत नाही ते. वांगे आपल्याला एवढी सापडली. आता अजून दुसरं मिरची तोडायची आपल्याला. गवार बी तोडायची बरं का, पण आता वेळ नाही, गवार तोडायला वेळ लागतो. मिरची घेऊ आपल्याला. कधी कधी काय होतं, संध्याकाळचं दारात सगळं असतं आणि रानात काम करायला गेलं, काय करायला गेले की दिवस मावळीच्या आधी तोडणं होत नाही ना, असून संध्याकाळी दारात असून घरात नसतं असं होतं, म्हणून आधीच तोडून ठेवलेली बरी थोडी तरी. दिवसा असलं, सकाळी असलं की पटकन येत आहे बाहेर माणूस पळतंय. इकडं मुळा बी आहे, हे आलाय खायला, ही अजून लय लहान आहे, तर आपण ही मुळा उपटतो. हे असं छोटं छोटं कवळं मुळं खायला छान लागतात. अजून काय दिसतंय बघायचंय आपल्याला. मोहरी बघा आपली पिवळी जरत कशी मस्त आली आता. गोसावळ आपल्याला एकच सापडलं बघावं म्हणलं, पण अशी लय आहे ते, अशी इटुकली पिटुकलीच आहे ते अजून, अशी भरपूर आहे ती, पण इटुकली पिटुकली छोटी छोटीच आहे ते अजून. या काही इथं हाय, इथं हाय, इथं आहे छोटं, अशी भरपूर आहे ती, पण लय छोटे आहे ते अजून. इथं एक सापडलं, बरं झालं. नाही निबार झालंय. जे तुटतंय तेवढंच घ्यायचं, जे तुटत नाही का ते निबार झालेलं असतं. पानांच्या ह्यानं सापडत नाही ती. तरी आता थोडीशी दाटी कमी झाली या, वेल जरा सुकायला लागल्यात. आणि हा भोपळा आपला पिकलाय आता, तडक नाही, काय जास्त झालं काय माहिती याला. ह्याचं लवकर काहीतरी करावं लागणार आहे आता, हलवा घाऱ्या. ही पण तोडून घ्यावं लागेल. मी बघते सध्या गोसावली. आपण फवारली नसल्यामुळं किडलेली आहे ती, पण तेवढंच काढून खायचं. आता हे मिरच्या सुद्धा उद्या तोडून वाळाय घालायच्यात. बऱ्याच ठिकाणी पिकलेल्या मिरच्या दिसतात त्या.
तर एवढी झाली आपली. पाच सहाच गावले ती. जाऊ द्या, मुलांच्या डब्याचं तरी भागताय तेवढ्यानेच. डब्याला नाही केली तर मग आमच्या दोघांना करायला लागतील. पण एक भाजी सगळ्यांची एक भाजी होत नाही एवढ्याने. आणि आपण जी कांदा लावला होता का परत आणून रोप, ती सुद्धा चांगला आलाय इकडं. सगळं कांदा फुटलाय परत. पात पण घेते थोडीशी खायला. मी कांदा उपटत नाही कारण आपल्याकडे कांदा जास्त नाही, त्यामुळे पात खुडून घेते आता खायला. आणि फ्लावरची तर अवस्था काय झाली आहे बघा, त्याचं तुरं निघलं वरी. दिवस आता मावळतीला गेलाय, सूर्य दिसत नाही झाडामुळं. आता इथनं पुढं आपण काय भाजीला ही रानातलं तोडू शकत नाही. इकडे पण टमाटे लय येते. आपण मगाची तोडलेली ती देशी टमाटे आहे ती, आणि ही आपलं नर्सरीतलं रोप आणून लावलेलं ती टमाटे ती भरपूर आहे ती, उद्या तोडवत आहे. कवळा कवळा भोपळा आहे का इथं? नाही, लय छोटा इकडं आहे पण. हे बघा, खायला नाही अजून आलेला. इकडं पण नाही आला. ही वेल गेलाय बघा. आणि वरी शेंड्यात दोन भोपळे आहेत, पण आता काढायची कशी वरी चढून? जाऊ द्या, चला. इथं एक छोटा आहे, तीच घेते. आयशा. ही एवढाच घेतला एक आता. चला, झाला आज संध्याकाळचं आणि उद्या सकाळच्या भाजीची तयारी. तर असा आणलाय आपण भाजीपाला सगळा. आणि आता ही वांगी इथे आपली भरपूर, दोन चार वांगी मोठी पण आहे ती, काय बारकी आहे ती. म्हटलं सरळ चुलीवरती भाजावी आरावर आणि भरीत करावं. ती गेलं तिकडं का हो?
काय नाही, जरा आलो बाहेर येऊन.
त्यांचं काय दुखणं गेलंच नाही अजून. त्यांना उशिरा आलं, आम्हाला लवकर आलं.
आपले व्हिडिओ येत नव्हतं, <clears throat> सगळे आजारी पडले होते सगळे. शेवट मी आजारी पडलो.
आणि नीट व्हायला बी शेवटच लागतोय मग.
मग काय करावं, थंड वाजते थोडी म्हणलं.
त्यात आज काम लय केलं तुम्ही, त्याच्यामुळे जास्त झालं.
तिकडे
आजारपणात काम नाही पाहिजे.
तुरू नाही गेलतो ना.
तिकडली गावात.
तिकडल्या शेतातली तूर गावातली उपनली सगळी, त्याच्यामुळे जास्तच झाला आज त्यांना परत अजून.
हा.
मग करू चुलीवर बाहेर स्वयंपाक?
बाहेर कर आतमध्ये.
हां. ही भरीत केलं असतं की चुलीवरचं?
अगं बरं बरं.
का नको?
दिवसा करायचं असतं, गारटा सुटतोय आता मरणाचा. आताशी निघलोय आपण दुखण्यातनं बाजूला, परत चुलीवर गार लागतंय इथनं पुढं.
बरं
अजून काय सगळं नीट झालं का काय आपण तवा सगळं नीट झालं नाही.
आतमध्ये करते मग. चला, दिवस मावळला आता. मी केलता इथं विचार करायचा, पण आता इथं नको म्हणलं, चला पाठी घरात घेऊन जाते.
आज कशाची भाजी करायची आता? सगळं आणलंय तू काढून. हा.
कशाची करू तुम्ही सांगा.
कशाची बी करगड पटकन उरकून आपलं. बरं, वांगी, टमाटी, मुळा, ती काय भोपळा आहे काय?
वांगी भरपूर. हां, भोपळा आहे.
गोसावं.
वांगच करू काय?
कर, काय बी कर.
वांग भरीत करते, पण एखाद्या एखाद्या किडलेला आहे, मग काय करते मी?
भरीत. ते चिरून काढावं बघलं ना.
हा, काढते चिरूनच. काटूला येतो आपल्या वांग्याला.
काटं तर राहणारच की काट, ते पुणेरी काटाळ आहे ना जात.
हा, पुणेरी काटला.
तू बाहेर भोकायला लागलाय.
बाहेर भोकायला लागलं, तुम्हाला माहित नाही का आता आवाज?
हां, काहीतरी दिसलं तर भोकते ते कुत्रे. किती गावली का वांगे?
वांगी किलोभर असतील की.
बरं, पाणी द्यायला पाहिजे बघ आता एकदा. पाणी दिलं का नाही? चांगलं आहे तिला का?
हाय, पण एखाद्या एखाद्या कुठलं कुठनं तर बाजू खिडकी असते.
ते काय होतंय त्याला, किडकं वांग चांगलं म्हणायचं खायला. तेल तापलं होतं आपलं.
जिरे मोहरीची फोडणी दिली आणि कांदा टाकला.
बरं, इकडं मिक्सरमध्ये कूट बारीक करून घेतलंय.
शेंगदाण्याचं.
इकडं तीळ आहे इथं. कोथिंबीर चिरून घेतली.
खोबरं पण आहे इकडं.
खोबरं बी आहे. कांदा चांगला लाल होऊन द्यायचा. त्याच्यानंतर परत हे सगळं सरजम टाकायचा. वांगी आपण अशी चिरून घेतली ती सगळी, जसं जमल असं.
नाही, आता मी मसाला वांग करणार आहे.
मसाला वांग. बरं
कारण खिडकी बरेच निघली ना, त्यामुळे भाजी होणार नाही आपली, भरीत होणार नाही सगळ्यांना.
बरं बरं, मसाला वांग्याची रेसिपी आहे.
त्याच्यामुळे मग ही आता म्हणलं खोबरं तीळ सगळंच काढावं. सुकं खोबरं आहे आता हे. कांदा आपला मस्त परतून झालाय. आता त्यात लसूण, कोथिंबीर, खोबरं आणि तीळ सगळे एकदम कुटून घेतलंय.
आता ही मसाला चांगला परतून घ्यायचा. तेलाचा वापर जरा कमी केला मी, कारण सगळे आजारी येते.
काळं तिखट.
काळं तिखट आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं टाकायचं.
अजून?
थोडासा गरम मसाला.
बर.
धन्याची पावडर एक चमच्याभर. आणि चवीपुरतं टाकायचं मीठ आता.
मीठ. आणि टाकायचे वांगे आता पटकन. टाइम आहे वांग्याला.
नाही, आता आपण तेल थोडं कमी वापरलंय ना, म्हणून थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवून घेऊ.
बर.
एक 2-3 मिनटं झाकण ठेवून चांगलं मसाला परतून घेतलाय. तर बघा आता तिळाचं आणि खोबऱ्याचं तेल चांगलं सुटलंय. आता ह्याच्यात आपण धुवून घेतलेली वांगी टाकू.
चांगलं शिजून द्यायचं आता ह्याला, आहे ना?
थोडंसं पाणी घालायचं, शिजून द्यायचं.
बरं. पाणी वता का आता?
नाही, परतू द्या की जरा मला थोडं.
परतल्यावर पाणी वतायचं.
शिजवून द्यायचं. वांग आता मस्तपैकी आपलं परतून झालंय. इकडं पाणी गरम केलंय आणि आता गरम केलेलं पाणी आपण वांग्यामध्ये घालू शिजण्यापुरतं. आणि इकडं लगेचच मी तवा ठेवून घेते आणि ही वांगे एकदा मिक्स करून घेते. तर असं वांग, मसाला वांग आणि भाकरी मस्तपैकी तयार झाली.
सगळ्यांनी जेवायला या. भारी झाले वांगा. कांद्याची पात आहे तोंडी लावायला. मुळा आहे, मुळा रात्री खाऊ नये कारण ती पचायला जड असतो. आपण कांद्याची पात घेतली.
तुला कसं काय वाटतंय? आवडलं का?
हो. हे चला की सगळ्यांनी जेवा बसा. कुठे गेली ती सुचिता?
हां, बसतो बसतो. ते हात धुवायला गेली.
तर मंडळी सगळ्यांनी जेवायला या. आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून कळवा. आजार आहे आता इथनं पुढं आपलं आम्ही नीट व्हायला लागलो आणि आपले व्हिडिओ पण व्यवस्थित होते लागलं चालू. श्री गुरुदेव दत्त.